नमस्कार मित्रांनो, AJ career अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपला आता हा दुसरा व्हिडिओ आहे भागीदारी या प्रकरणावर. तर आत्ता आपण या व्हिडिओमध्ये गणिताची थोडीशी काठिण्य पातळी वाढवलेली आहे. गणित तुम्हाला अवघड असे वाटेल, पण ह्याची पद्धत सोडवण्याची खूप सोपी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप कुठेही करू नका. ठीक आहे, तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिलंच गणित आहे. एका उद्योगामध्ये सुरेशने 5,000 रुपये 6 महिन्यासाठी, दिनेशने 10,000 रुपये 9 महिन्यासाठी व महेशने 12,000 रुपये एका वर्षासाठी गुंतवले. वर्षाअखेरीस त्यांना 44,000 रुपये नफा झाला. तर त्यातील सुरेशचा वाटा महेशपेक्षा किती रुपयांनी कमी आहे? मित्रांनो, गणित जरा पुन्हा एकदा बघा आणि कशा प्रकारे कसं कसं दिलंय ते मी परत एकदा सांगतो. बघा, पुन्हा एकदा आपण गणित बघू. बघा काय सांगितलंय गणितामध्ये. एका उद्योगामध्ये सुरेशने 5,000 रुपये 6 महिन्यासाठी, दिनेशने 10,000 रुपये 9 महिन्यासाठी व महेशने 12,000 रुपये एका वर्षासाठी गुंतवले. वर्षाअखेरीस त्यांना 44,000 रुपये नफा झाला. तर त्यातील सुरेशचा वाटा महेशपेक्षा किती रुपयांनी कमी आहे? पर्याय बघा, पहिला पर्याय 10,000, दुसरा 19,000, तिसरा 15,000 आणि चौथा 12,000. मित्रांनो, आता भागीदारी या प्रकरणामध्ये आपल्याला काय करायचंय बघा, गणित जसं दिलेलं आहे तसं ते अगोदर ते तुम्ही शॉर्टकट पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने अगोदर मांडून घ्यायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पुढची पायरी कशा प्रकारची सोडवायची ते तुम्हाला कळेल. चला तर आपण शॉर्टकट मेथडने आपण गणित मांडून घेऊया. बघा काय आहे, एका उद्योगामध्ये पार्टनर बघा किती आहेत, सुरेश, दिनेश आणि कोण आहे तिसरा, महेश. तर बघा मी आता लिहून घेतो इथे सुरेशचा मी शॉर्टकट पद्धतीने लिहून घेतो इथे सुरेश, दुसरा कोण आहे दिनेश, म्हणून इथे दिनेश बघा, आणि तिसरा कोण आहे महेश, म्हणून इथे मी महेश लिहून घेतो. बघा आपण ह्या तिघांच्या तीन, तिघ जण पार्टनर आहेत म्हणून तिघांच्या तीन आपण लिहून घेतले. बघा सुरेशने किती गुंतवल्यात, 5,000 रुपये गुंतवल्यात, पण किती महिन्यासाठी गुंतवल्यात बघा, 6 महिन्यासाठी. तर इथं आपण लिहून घेऊन या. बघा 5,000 रुपये गुंतवल्यात, पण किती महिन्यासाठी, तर 6 महिने. हा कॉलम कंप्लीट झाला. बघा दुसरा आता दिनेशचा बघा, दिनेशने किती गुंतवल्यात, 10,000 रुपये, पण किती महिन्यासाठी, 9 महिन्यासाठी, म्हणून इथे दिनेशचे बघा 10,000 किती महिन्यासाठी, तर 9 महिन्यासाठी. ठीक आहे, आणि बघा महेशने 12,000 रुपये किती, 1 वर्षासाठी, म्हणून महेशचे किती आहेत तर 12,000 एक वर्षासाठी. आता मित्रांनो बघा, एक वर्ष म्हणजे किती महिने होता तो, तर 12 महिने. आता इथं सगळ्यांचं महिने महिने आहेत, तर वर्षांचं रूपांतर सुद्धा आपण महिन्यामध्येच करून घ्यायचंय की जेणेकरून आपल्याला प्रकरण सोडवण्यासाठी सोपं जाईल. आता बघा, एका वर्षासाठी म्हणजेच आपण काय करणार तर 12 महिन्यासाठी, बरोबर. म्हणून इथे मी 12 महिने म्हणून लिहून घेतो. ठीक आहे, बघा शॉर्टकट पद्धतीने आपण हे सर्व काही लिहून घेतलंय. पुढे बघा काय सांगितलंय, वर्षाअखेरीस त्यांना किती नफा झालाय तर 44,000 रुपये काय झालाय, हा नफा झालाय. नफा बघा किती झालाय, 44,000. ठीक आहे. आणि आता काय सांगितलं इथे, त्यातील सुरेशचा वाटा महेशपेक्षा किती रुपयांनी कमी आहे. आता आपल्याला सुरेशचाही वाटा काढावा लागेल, महेशचाही वाटा काढावा लागेल, त्याच्यानंतर दोघांची वजाबाकी करावी लागेल नफ्याची, आणि त्याच्यानंतर तो उत्तर निघेल. ठीक आहे, म्हणजे तो वाटा निघेल आपल्याला. चला तर आता आपण ट्रिकनुसार आता सोडवण्याला सुरुवात करूया. बघा मित्रांनो काय करायचं, सरळ सरळ आता तुम्हाला एक साधी आणि सोपी ट्रिक सांगतो. बघा काय करायचंय, इथे सुरेशचा वाटा 5,000 रुपये, बरोबर, म्हणजे भांडवल आहे, बरोबर आहे का. आणि मुदत किती आहे, 6 महिन्याची. सरळ सरळ काय करायचं, ह्या 5,000 भांडवलाला मुदतीने गुणायचंय. गुणा बघा किती, 6 पंचे 30 आणि वरचे 3 0, 1 2 3, म्हणजे याचं 30,000 उत्तर आलं, बरोबर. आता इकडे घ्या पुढं, बघा किती झाले, 10,000 गुणिले 9 म्हणजे किती झाले, 9 1 9 वरती 1 2 3 4 0, 1 2 3 4, म्हणजे ह्याचे किती झाले 90,000. आता बघा 12,000 गुणिले 12 किती झालं आता याचं, 12चा वर्ग 144 म्हणून 144 आणि 1 2 3 1 2 3 0 म्हणजे 1,44,000 झाले, बरोबर. बघा प्रत्येकाचं आपलं भांडवल गुणिले मुदत जर केलं त्यावेळेस आपलं किती उत्तर आले बघा, एकाचं सुरेशचं 30,000 आले, दिनेशचं 90,000 आले आणि महेशचे 1,44,000 आले, बरोबर. एवढी स्टेप तुम्ही केली, काय केलं, भांडवल गुणिले मुदत, एवढ्या त्या स्टेपपर्यंत तुम्ही आता आला आहात. आता पुढं बघा आता काय करायचंय, बघा मी प्रत्येकाचं आता मी मांडून घेतो रक्कम. बघा ह्याची किती आहे सुरेशची 30,000 आणि दुसरा कोण आहे दिनेश, दिनेशचे किती आहेत 90,000 आणि तिसरा कोण आहे 1,44,000 महेश. मांडून घेतली भांडवल. बघा आता आपल्याला काय करायचंय की ह्या तिन्ही जे भांडवल आहेत यांचं कमीत कमी संख्यामध्ये रूपांतर करायचं, म्हणजे की अशा संख्या काढायच्या की त्यांचा परत पुन्हा भाग गेला नाही पाहिजे, बरोबर. तर आता काय करा, इथे मी 3 शून्य घालवले म्हणून यातले पण मी 3 शून्य घालवले.
आता यातले पण मी 3 शून्य घालवले, बरोबर. आता आपले बघा संख्या किती राहिले, इथे राहिले फक्त 30, इथे 90 आणि इथे 144. आता बघा 30चे निम्मे किती होतात 15, म्हणून मी इथं 15. 90चे निम्मे किती होतात 45 आणि 144चे निम्मे किती होतात 72 दोन्ही 144, बरोबर. म्हणजे आपण 2 2 भाग लावला तर आपलं उत्तर एवढं आलं. आता ह्यांना अजून कितीने भाग जाऊ शकतो, तर बघा 3 3 भाग अजून जाऊ शकतो, बरोबर आहे का. मग 3 3 भाग लावा. बघा 5 त्रिक 15 म्हणून 5, 15 त्रिक 45 आणि इथे 24 दोन्ही 48, 24 त्रिक 72. बघा शेवटचा आता भाग किती निघाला, 5, 15 आणि 24 हे आपल्याला प्रमाण घालू का, तर 5चा शेवट आता पूर्ण भाग जात नाही म्हणून आपले इथंच आता स्टॉप झालेलं आहे, बरोबर आहे का. आता 5चा पुढं भाग जात नाही, इथं स्टॉप झालेलं आहे. मग आता बघा आपल्याला सुरेशचं प्रमाण किती भेटलं आलं आहे 5, दिनेशचं प्रमाण किती भेटलेलं आहे 15 आणि महेशचं प्रमाण किती भेटलेलं आहे तर 24, बरोबर. बघा सुरेशचं 5, दिनेशचं 15 आणि महेशचं 24. आता आपण काय करणार, आता इथवर तर तुम्ही आला आहात, आता काय करणार बघा नफा किती आहे आपल्याला 44,000 रुपये नफा आहे, बरोबर. आता मी तो नफा इकडे मी मांडून घेतो, बरं. बघा हा मी नफा इथे मांडून घेतला. छेदात काय करणार, आता आपलं जे प्रमाण भेटलंय तिघा जणांचं, तिघ जण पार्टनर आहेत ना आता सुरेश, दिनेश आणि महेश, ह्यांचं जे प्रमाण भेटलंय 5, 15, 24 यांची काय करणार तुम्ही बेरीज करणार आणि त्या बेरजेनं ह्या 44,000ला भागायचंय, ठीक आहे. तर चला तर मग आता या तिघांची बेरीज करूया. बघा 24 अधिक 15 अधिक 5, बघा आता यांची बेरीज बघा किती होईल, 5 1 5, 5 2 10, 10 आणि 4 14चे 4, हातच्याला आला 1. बघा 2 3 4 म्हणजे किती उत्तर आलं 44 उत्तर आलं. आता ह्या 44 काय करायचं आहे आपल्याला 44,000ला भागायचंय. बघा इथं आपण लिहिलं होतं 44 म्हणून इथं 44ला भागायचंय. बघा बघा 44 1 44, 44 1 44, खाली एक राहिला म्हणजे हे वरती 3 शून्य आहे तसे आले, म्हणजे उत्तर किती आलं आपलं 1000. बघा मित्रांनो 1000 उत्तर हे आपलं आलेलं आहे. पण आता बघा आपल्याला आता तिघा जणांचा वाटा काढायचा आहे, बरोबर आहे का. सुरेशचा काढायचा आहे, दिनेशचा काढायचा आहे, महेशचा काढायचा आहे. आपण तो ताळाही करून बघू शकतो, त्याच्यानंतर आपलं उत्तर कन्फर्म निघालं का नाही तेही सुद्धा आपल्याला कळेल. तर अगोदर काय करूया, आपल्याला कोणाचा आणि कोणाचा वाटा विचारलाय बघा, सुरेशचा आणि महेशचा विचारलाय, बरोबर. सुरेशचं किती प्रमाण आहे 5 आणि महेशचं किती आहे 24. तर आता ह्या 1000नी 5ला पण गुणायचं आणि 1000नी ह्या 24ला पण गुणायचं, म्हणजे आपल्याला त्या प्रमाणाची हिस्सेदारी निघून जाईल. चला 1000 गुणिले 5 म्हणजे किती झाले बघा, 1000 गुणिले 5 म्हणजे त्याचं उत्तर आलं 5000, बरोबर.
सुरेशचा नफा निघाला 5,000. आता 1,000 गुणिले 24 म्हणजेच किती झाले? 24,000, बरोबर का? 24,000. आता आपल्याला काय विचारलंय बघा गणित त्यांनी, सुरेशचा वाटा महेशपेक्षा किती रुपयांनी कमी आहे? महेशचा वाटा किती आहे बघा 24,000 आणि सुरेशचा वाटा किती आहे 5,000. मग आता कमी आहे म्हणजे काय झाली तर वजाबाकी झाली. मग आता काय करणार, महेशच्या वाट्यामधून सुरेशचा वाटा कमी केला म्हणजे किती रुपयांनी कमी आहे तो आपल्याला मिळेल. बघा 24 मधून 5,000 गेले तर किती राहिले हो? 19,000. सिंपल आहे बघा, 24 मधून 5,000 जर मायनस जर केले तर किती राहतात? 19,000. तर उत्तर किती आलं आपलं? 19,000 हे उत्तर आलेलं आहे बघा आपलं. तर पर्यायामध्ये 19,000 हे कुठं आहे का ते बघा, पर्यायामध्ये 19,000 बघा, पर्याय 19,000 बघा, 2 नंबरचा पर्याय. अशा प्रकारे तुम्ही उत्तर काढू शकता. पण मित्रांनो आता उत्तर तर तुम्हाला निघाले, पण ताळा जर कन्फर्म करायचा बघा, टोटल तिघांचा नफा किती आहे? 44,000, बरोबर आहे का? तर हे 44,000 उत्तर येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सुरेशचा नफा आपल्याला भेटला, महेशचा पण नफा आपल्याला 24,000 भेटला. आता हा जो दिनेश आहे, दिनेशचा वाटा आता तो किती आहे बघा इथं, 15 गुणिले 1000 जर केले म्हणजेच किती झाले? 15,000 होतात, बरोबर. ह्या तिघा जणांची बेरीज करून बघा, 15,000 आणि 5 किती झाले? 20,000, 20 आणि हे 24 म्हणजे 44,000. म्हणजे ताळा आपला अगदी बरोबर जुळलेला आहे, म्हणजे आपण काढलेलं उत्तर हे अगदी बरोबर आहे, बरोबर का? अशा प्रकारे तुम्ही हे उत्तर सोडवू शकता. तुम्हाला कुठेही व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम जर वाटत असेल, गणित जर समजलं नाही तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. बघा मित्रांनो, दुसऱ्या नंबरचे गणित बघा कसे आहे ते बघा. अ ने 2,000 रुपये गुंतवून एक उद्योग सुरू केला. 3 महिन्यानंतर ब ने त्यात 4,000 रुपये गुंतविले. शेवटच्या 2 महिन्यांसाठी क ने 10,000 रुपये गुंतवले. वर्षाअखेरीस त्यांना 5,600 रुपये नफा झाला, तर त्यातील अ चा वाटा किती? पर्याय बघा, पहिला पर्याय 1,500, दुसरा 1,600, तिसरा 1,680 आणि चौथा 1,700. मित्रांनो, कधी पण ज्यावेळेस अशा प्रकारचे गणित येतील त्यावेळेस तुम्ही वर्षाचं रूपांतर हे महिन्यातच करून घ्यायचं. ज्यावेळेस आपल्याला भांडवल गुणिले मुदत होतं त्यावेळेस आपण महिन्याचं म्हणजे वर्षाचं रूपांतर आपण महिन्यात करून घ्यायचं, की जेणेकरून तुम्हाला गुणाकार करून भांडवलामध्ये तुमचं रूपांतर निघून जाईल. चला तर आपण उत्तराला सुरुवात करूया. बघा मी शॉर्टकट पद्धतीने आता बघा मी लिहून घेतो मगाच्यागत. काय करणार, अ ब आणि क असे 3 पार्टनर आहेत. मगाशी पण बघा गणितामध्ये 3 पार्टनर होते, आता पण 3 पार्टनर आहेत. तर आता शॉर्टकट पद्धतीने आपण लिहून घेऊया. बघा अ ब आणि क, बरोबर, हे तिघ जण आहेत. चला तर आपण लिहून घेऊया. बघा अ ने किती गुंतवल्या, 2000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला, बरोबर. 2000 रुपये अ चं भांडवल. 3 महिन्यानंतर ब ने त्या 4000 रुपये गुंतवले. बघा वर्ष जे असतं तर वर्षामध्ये 12 महिने असतात, बरोबर आहे का? 12 महिने. तर आता ह्यांनी काय सांगितले की ब ने 3 महिन्यानंतर म्हणजे 12 मधले 3 महिने गेले, म्हणजे राहिले किती, फक्त 9च महिने राहिले, बरोबर. मग 9 महिन्यासाठी यांनी ब ने किती भांडवल गुंतवले बघा, 4000 रुपये. मग 4000 आणि इथं 9 महिने, तसंच अ चं किती येणार, 12 महिने येणार, बरोबर. का तर यांनी अख्खं वर्षासाठी भांडवल गुंतवले म्हणून याचं 12 महिने. आणि ह्यांनी 3 महिन्यानंतर म्हणजे 12 महिन्यामधले 3 महिने ऑलरेडी निघून गेले आणि 3 महिन्यानंतरच त्यांनी भांडवल गुंतवलं, म्हणजेच उरलेले फक्त किती, 9 महिन्यासाठी त्यांनी भांडवल गुंतवलं, बरोबर. बघा आता काय सांगितलं इथं, शेवटच्या 2 महिन्यांसाठी क ने 10,000 रुपये गुंतवले, म्हणजे काय होणार, कचं भांडवल किती आलं, 10,000, आणि किती महिन्यासाठी, फक्त 2 महिन्यासाठी, म्हणून इथं 2 महिने आपण केले. बघा शॉर्टकट पद्धतीने आपण एवढं लिहून घेतलेलं आहे. नफा बघा त्यांना तिघांना मिळून नफा किती झालाय वर्षाअखेरीस, नफा किती झालाय 5600, बरोबर. तो मी इथं लिहून घेतला. बघा आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण मेथड काय करणार, 2000 गुणिले 12 महिने, 4000 गुणिले 9 महिने आणि 10,000 गुणिले 2 महिने. चला तर करून घेऊया. बघा बघा 12 दुनी 24 वरचे 3 0, याचा 24,000 निघाला. बघा 9 चौक 36 वरचे 3 0, 1 2 3, याचे किती 10 दुनी 20, म्हणजे बे एक बे 1 2 3 4 0, 1 2 3 4 0, म्हणजे 20,000 इथं झालेलं आहे, बरोबर. बघा 24,000, 36,000 आणि 20,000 असं हे निघालंय. पण आता ह्या भांडवलाचं रूपांतर आपल्याला कशात करायचंय, प्रमाणामध्ये करायचंय. तर बघा इथे 3 0 आहेत, इथे 3 0 आहेत, इथे 3 0 आहेत, म्हणून 3 3 0 पहिले घालून टाका, म्हणजे संख्या आपली लहान होईल आणि तुम्हाला ते प्रमाणामध्ये रूपांतर करण्यासाठी सोपं जाईल. तर घालवा 3 0. बघा 1 2 3, 1 2 3, 1 2 3. बघा आता राहिले किती, 24, 36 आणि 20, बरोबर. आता मी इथं संख्या बघा लिहून घेतो, याची 24, याची 36 आणि याची 20. ठीक आहे, अशा प्रकारे आता तुम्ही मांडून घेतलं. आता बघा ह्या संख्येचं तुम्हाला काय करायचं आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे, मगाशी बघा 1 नंबरला आपण कसं सांगितलं होतं 1 नंबरच्या गणितात, अशा प्रकारे भाग पाडायचे की त्याचा पुन्हा परत भाग गेला नाही पाहिजे. ठीक आहे, तर यांना बघा 2 2 भाग जातो, म्हणून 2 2 पहिल्यांदा भाग लावून घ्या. बघा किती, 12 दोन्ही 24 म्हणून 12, 18 दोन्ही 36 म्हणून 18, आणि 10 दोन्ही 20 म्हणून 10. ठीक आहे, अजून बघा ह्यांना किती भाग जाऊ शकतो, अजून 2 दोन्ही भाग जाऊ शकतो, बरोबर. म्हणून 6 दुनी 12, 9 दुनी 18 आणि 5 दुनी 10. बघा आता इथवरच एंड झाला का, तर आता 5चे परत नंतर भाग पडत नाहीत, म्हणून 5 एके 5च होतो. बघा शेवट्यांचं प्रमाण आता किती निघालेलं आहे, 6, 9 आणि 5. अ चे 6, ब चं 9 आणि क चे 5 अशा प्रकारे प्रमाण निघालेलं आहे. आता आपण काय करतो, सरळ सरळ या प्रमाणाचे मागाशी सांगितल्याप्रमाणे काय करणार, बेरीज करणार आणि त्या नफ्याला भागणार आहोत, बरोबर. तर बघा आता मी नफा इथे लिहून घेतला ऑलरेडी 5600. त्याला आपण किती ना आता ह्या प्रमाणाची आपण काय करणार, तिघा जणांच्या प्रमाणाची बेरीज करणार. बघा किती झाले, 9 6 15, 15 5 20. म्हणून ह्या 20 न काय करणार, ह्या प्रमाणाला भागायचंय, बरोबर. मग ह्या शून्याला हा शून्य गेला, मग किती झाले, किती दुनी 56, तर 28 दुनी 56, म्हणून ह्या शून्याचा हा शून्य. किती उत्तर आलं, 280. बघा उत्तर आलं, बरोबर, 280 उत्तर आलं. आता नेक्स्ट, आता पुढची पायरी आता काय राहणार आहे आपली, की हे जे उत्तर जे निघाले ह्याने आपण प्रमाणाला गुणणार आहोत की जेणेकरून आपल्याला तिघांचं भांडवल निघून जाईल, बरोबर. तर बघा अ चं प्रमाण आता बघा इथं परत लिहून घ्या, अ ब क. अ चं किती आहे 6 प्रमाण, ब चं किती आहे 9 प्रमाण, क चं किती आहे 5 प्रमाण, बरोबर. आता काय करणार आपण, आपल्याला विचारलाय कोणाचा वाटा, अ चा वाटा विचारलाय. मग सरळ सरळ अ चा वाटा लिहून घ्या, किती, 280 गुणिले 6, ह्याचा जो गुणाकार येईल ते आपलं उत्तर आलेलं असेल, बरोबर. बघा मित्रांनो काय करणार आपण, आपल्याला अ चा वाटा विचारलेला आहे. तर आता काय करणार, अ चं प्रमाण बघा 6 आहे, ब चं 9 आहे, क चं 5 निघाले. तर सरळ सरळ काय करणार, हे जे प्रमाण निघाले ह्या आणि ह्या प्रमाणाला गुणणार आहे, बरोबर. मग 280 गुणिले 6, चला तर आपण उत्तर काढूया. बघा 6 0 0 8 7 48, म्हणून 8 हातच्याला आले 4, आणि बघा 6 दुनी 12, 12 आणि 4 किती झाले 16. म्हणजेच अ चा वाटा किती असणार आहे 1680 रुपये, बरोबर. मग पर्यायामध्ये 1680 बघा कुठे आहे का, इथे 1600 आहे आणि इथे 1680 हो का. 3 नंबरचा पर्याय हा अगदी बरोबर आहे. पण बघा आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, एकदा ताळा कन्फर्म करून घ्यायचा की जेणेकरून आपलं जे उत्तर हे जे निघालेलं आहे हे अगदी बरोबर आहे किंवा नाही ते आपल्याला कळेल. ठीक आहे. तर बघा टोटल नफा आपला किती आहे 5600. एवढी आपली काय आली पाहिजे, बेरीज आली पाहिजे तिघा जणांची मिळून, बरोबर. अ ब क तिघांची मिळून बेरीज किती आली पाहिजे 5600. ठीक आहे. तर बघा 280 गुणिले किती आता करणार, इथे तुम्ही 9 करणार आणि इथे किती करणार तर 280 गुणिले 5 करणार. बघा अशा प्रकारे. आता काय किती झाले, 9 0 0, 9 8 72, हातचे आले 7. बघा 9 2 18, 18 7 झाले किती तर 25, म्हणून इथे 25. बघा 2520 इथं उत्तर आलं. आता क चा गुणाकार करून घ्या. बघा 5 0 0, 8 पंचे 40, हातचे आले 4, 5 दुनी 10, 10 4 14, याचं उत्तर आलं 1400. आता ह्या तिघा जणांची मिळून जर बेरीज जर 5600 आलं म्हणजे हा ताळा आपला कन्फर्म झाला, म्हणजे आपण जे काढलेलं हे उत्तर बरोबर आहे. बरोबर. आता तिघा जणांची बेरीज बघा करून घ्या. इथे मी बेरीज करतो बघा, 1680 अधिक 2520 अधिक 1400 बरोबर. करा बेरीज, 0 0, 8 2 10, हातच्याला आला 1. बघा 6, 6 आणि 1 7, 7 आणि 5 12, 12 आणि 4 16, म्हणून 6, हातच्याला आला 1. तर बघा 2 2 4 आणि 1 5, म्हणजे 5600 हे अगदी उत्तर. बघा इथं नफा बरोबर जुळला का, म्हणजे प्रत्येकाचं प्रमाण पण निघालं, प्रत्येकाने किती नफा झाला तीही प्रत्येकाचा निघाला वर्षाअखेरीस, म्हणजे आपण जे काढलेलं हे उत्तर अगदी बरोबर आहे. बघा मित्रांनो, तिसऱ्या नंबरचे गणित बघा. गणित मी ज्यावेळेस वाचत आहे त्यावेळेस थोडंसं समजून आणि बघून घ्या की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. चला तर गणित आपण बघूया. बघा, अ व ब यांनी भागीदाराच्या स्वरूपात एक धंदा सुरू केला. अ ने 1500 रुपये व ब ने 2000 रुपये गुंतवले. 4 महिन्यानंतर क ने त्यात 2250 रुपये गुंतवले, पण 9 महिन्यानंतर ब ने आपली गुंतवणूक काढून घेतली. वर्षाअखेरीस त्यांना 900 रुपये नफा झाला, तर त्यातील ब चा वाटा किती? मित्रांनो, गणित तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल पण सोडवण्यासाठी खूप सोपं आहे. चला तर आपण उत्तराला सुरुवात करूया. बघा पर्याय बघा काय आहे. पहिला पर्याय 200, दुसरा 300, तिसरा 400 आणि चौथा 500. चला तर उत्तराला सुरुवात करूया. अगोदर मगाशी सांगितल्याप्रमाणे आता पार्टनर बघा किती आहेत, अ, ब आणि क, म्हणून 3 पार्टनर, म्हणून मी तिघा जणांचे शॉर्टकट पद्धतीने मी बघा इथे लिहून घेतो. अ ने बघा किती गुंतवणूक केली, 1500 रुपये, म्हणून याची 1500 रुपये मी लिहिली, बरोबर. ब ने बघा किती केले आहेत, 2000 रुपये, म्हणून 2000 रुपये ब ची. क ची बघा गुंतवणूक किती आहे, 2250, म्हणून 2250.
आता यांची मुदत आपल्याला लिहायची, बरोबर. बघा आता अ ने 1500 रुपये व ब ने 2000 रुपये गुंतवले. 4 महिन्यानंतर क ने त्यात 2250 रुपये गुंतवले. बघा आता वर्षाअखेरीस म्हणजे अख्ख्या वर्षामध्ये 12 महिने आहेत, तर 4 महिन्यानंतर म्हणजेच 12 महिन्यातले 4 महिन्याच्या नंतर क ने त्यात 2250 गुंतवल्यात. म्हणजे आता आपल्याला क ची जर मुदत जर काढायची म्हणजे आपण कसं करणार की 12 महिन्यानंतर त्यातले 4 महिने आपण मायनस करणार, बरोबर. म्हणजे राहिले किती 8 महिने, बरोबर आहे का. म्हणून इथे किती करणार आपण, गुणिले 8 महिने, बरोबर. म्हणजे क ची आपली मुदत निघाली. आता काय सांगितलं बघा पुढं, पण 9 महिन्यानंतर ब ने आपली गुंतवणूक काढून घेतली. बघा आता ब ची मुदत जर काढायची म्हणले तर कशी निघणार की फक्त 9च महिने आहेत, म्हणजे शेवटचे 3 महिन्याचे व्हायच्या अगोदर त्यांनी काय केले, गुंतवणूक आपण काढून घेतलेली आहे. म्हणजे ब ला किती फक्त महिने, तर 9 महिने, म्हणून बघा 9 महिने ह्याची निघाली. आणि अ च कुठं काढले, काढले का अ नी शेवटपर्यंत नाही काढले, म्हणजे अ चे किती आहे अख्खे वर्ष म्हणजे पूर्ण महिने, म्हणजे किती होणार अ चे तर 12 महिने, बरोबर. म्हणून गुणिले 12 महिने. बघा मग असे सांगितल्याप्रमाणेच आपण हे मेथड केलेली आहे, बरोबर. मगाशी सांगितल्याप्रमाणेच, बरोबर. म्हणजे ह्या भांडवलांना ह्या महिन्याने गुणायचंय सगळ्यांना, बरोबर. आता घ्या गुणाकार करून बघा, 12 0 0 12 0 0 12 पंचे 60, 60चे 0 हातच्याला आले 6, 12 1 12, 12 6 18. बघा उत्तर किती आलं, 18,000 रुपये, बरोबर. अ चं 18,000 रुपये निघालं. आता ब चं काढा बघा, 9 2 18 आणि वरती 3 0 1 2 3, म्हणजे याचं पण 18,000 निघालं. बघा अ चं पण 18 निघालं आणि ब चं पण 18,000 निघालं. आता क चं आपण काढून घेऊया. बघा 8 0 0 8 पंचे 40, हातचे आले 4, 8 2 16, 16 4 20, हातचे आले 2, 8 2 16, 16 2 किती झाले 18, 18. बघा म्हणजे ह्याचं पण उत्तर किती आलं, 18,000 रुपये उत्तर आलं. म्हणजे बघा तिघांचं उत्तर किती आलं, 18 18 18. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण काय करणार आहे, तर तिघांना 3 3 0 आहेत म्हणून 3 3 0 घालवले आपण. बघा 1 2 3 1 2 3, म्हणजे 18 18 उत्तर निघालं. आता 18 18 उत्तर निघालं म्हणजे यांचं गणिताचं प्रमाण किती निघणार आहे हो, प्रत्येकाचं ह्याचं 1, ह्याचं 1 आणि ह्याचं 1, एकला शेवट पुढून परत भाग जात नाही, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे प्रत्येकाचं प्रमाण किती निघालं, 1 1 1, बरोबर आहे का. आता काय करणार, ह्यांना नफा बघा किती भेटलाय वर्षाअखेरीस, 900 रुपये. आता तो आपण इथं नफा बघा लिहून घेतलेला आहे, नफा किती निघालाय 900 रुपये, बरोबर आहे का? आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करतो की ह्या तिघांच्या प्रमाणाची बेरीज करणार आणि या बेरजेनं ह्या नफ्याला भागायचंय, बरोबर आहे का? तर घ्या, तिघांची बेरीज किती झाली? 3. मग 3 न 900ला भागणार. तर इथे बघा मी करून घेतो, 900 भागिले 3, भागाकार लावा किती? 3 1 3, 3 त्रिक 9, खाली 1 राहिला, वरती 3 आणि हे 2 0 म्हणजे 300. म्हणजे उत्तर किती आलं आपलं? 300 हे उत्तर आलं, बरोबर? 300 उत्तर आलं. आता ह्यांनी वाटा बघा कोणाचा विचारलाय? ब चा वाटा. ब ला किती इथं प्रमाण आहे बघा, 1, 1 गुणिले 300 म्हणजे उत्तर किती येणार आहे याचं? 300. म्हणजे तिघांनाही वाटा सेम टू सेमच आलाय, बरोबर आहे का? ह्यालाही 300 येणार, ह्यालाही 300 येणार आणि ह्यालाही 300 येणार, का तर 900 नफा आहे. म्हणजे उत्तर आपलं किती आलं हो? 300 हे उत्तर आलं. म्हणजे तिघांपैकी कोणाचाही वाटा जर विचारला असता आपल्याला तर उत्तर आपलं हे 300 झालं असतं. बघा पर्यायामध्ये 300 उत्तर आहे का? बघा इथे 2 नंबरचा पर्याय. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो उत्तर काढू शकता. गणित दिसण्यासाठी खूप अवघड आहे, बरोबर आहे, पण सोडवण्यासाठी खूप सोपं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे भागीदारी प्रकरणामधले गणित तुम्ही सोडवू शकता. मित्रांनो, कुठल्याही गणितामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम जर वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर त्याचं डिस्कस करा की जेणेकरून तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओमध्ये त्याचं स्पष्टीकरण सांगता येईल. तर मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.